Good morning. आज 28 फेब्रुवारी हा दिवस पूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. या 28 फेब्रुवारी या 1928 रोजी CV Raman म्हणजे चंद्रशेखर व्यंकट रमण यांनी जो रामन इफेक्टचा शोध लावला, त्या शोधाला 1930 रोजी जो या शोधाबद्दल त्यांना एक नोबेल पारितोषिक वितरण देण्यात आले होते. आणि जे डॉक्टर वसंतराव गोविरकर हे जे सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ होते, त्यांनी जे विज्ञान आणि तंत्रज्ञान या खात्याचे ज्यावेळी ते सचिव होते त्यावेळी त्यांनी काय केलं तर हे विज्ञान दिन पूर्ण जगभरामध्ये साजरा केला जावा यासाठी त्यांनी एक घोषणा केली. आणि तेव्हापासून पूर्ण जगभरामध्ये 1987 सालीपासून राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जाऊ लागला. राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्याचे जे मूळ उद्दिष्ट आहे ते म्हणजे जो शालेय स्तरावर राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो यामध्ये मुलांमध्ये जी विज्ञान माहिती निर्माण व्हावी आणि मुलांनी विज्ञानाकडे आकर्षित व्हावे. प्रत्येक जो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही विज्ञानाचे म्हणजे दैनंदिन रुटीन हे सगळं डेली रुटीन जे चालू असतं हे जे सर्व सायन्सवरती डिपेंड आहे. म्हणजे आपण जे फॉर एक्झाम्पल आपण उठल्यापासून जे गजर लावत असतो तो गजर पण काय झालं आहे विज्ञानामुळे चालू झालेला आहे. म्हणजे गजर लावण्यापासून जे आपण जे झोपेपर्यंत ज्या काही सर्व क्रिया करत असतो यामध्ये विज्ञान हे फार महत्त्वाचे आहे. म्हणजे यामध्ये तुम्ही आता जो आहार घेत असता, जे डाएट घेत असता, त्यामध्ये जे बॅलन्स डाएट महत्त्वाचं असतं. ओनली आहार घेऊन महत्त्वाचं नाही तर त्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स समावेश असणे गरजेचे आहे, कोणते घटक घेणे गरजेचे आहे. ज्यावेळी आपल्याला प्रोटीन्स वगैरे कार्बोहायड्रेट हे व्हिटॅमिन मिनरल असे अन्नपदार्थ आपण खाणे गरजेचे आहे. यासाठी आपल्याला विज्ञान महत्त्वाचे आहे. म्हणजे अभ्यासक्रम म्हणजे जे विज्ञान आहे ते फक्त तुम्ही अभ्यासक्रम म्हणून पाठ्यपुस्तक म्हणून त्याकडे न बघता पूर्ण टोटल म्हणजे डेली जीवनामध्ये त्याचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे आपलं जे throughout work body internal organ external organ जे काही थ्रू आउट वर्क करत असतात डेली रुटीनमध्ये, त्यामध्ये तुम्हाला हे सगळं काय करणं म्हणजे ते माहिती असणं गरजेचं आहे. हा सगळा अभ्यासक्रम तुम्हाला सिलेबसमध्ये आहे, पण तुम्हाला हे तुमच्या जीवनामध्ये वापर करण्याचं फार महत्त्वाचं आहे. आता भरपूर रोगांवर नियंत्रण करणं पण पूर्ण डिसिजेसवर नियंत्रण करणं पण विज्ञानामुळे शक्य झालेलं आहे. म्हणजे अगोदरच्या काळामध्ये किती आदिमानव होता, तो काय करायचा तर गुहेत राहायचा, कच्चे मांस खायचा आणि अदर आणि जे झाडांची पाने वगैरे आहेत याचा वापर काय करायचा, वस्त्र म्हणून करायचा. पण आता भरपूर काही सुधारणा होत चाललेलं आहे, म्हणजे आजचं युग हे पूर्णपणे विज्ञान युग बनत चाललेलं आहे. त्यामुळं तुम्ही या दृष्टीने या पद्धतीने हालचाल करणं गरजेचं आहे, विज्ञानाच्या दिशेने जाणं गरजेचं आहे आणि प्रत्येक गोष्ट जी आहे त्या गोष्टीकडे तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे. यासाठी हा विज्ञान दिन साजरा करणं महत्त्वाचं आहे. आता ज्याप्रमाणे आपले जे चार विद्यार्थ्यांनी जे काही छोटं मॉडेल बनवलं ते बनवण्यासाठी त्यांना जे छोटे सायंटिस्ट बनलेले त्यांना म्हणजे कोणतीही हे केलं नव्हतं, प्रेरित केलं नव्हतं किंवा माहीत नव्हतं की आपण हे सांगायचं आहे, पण ऑन the spot त्यांनी जे काही मॉडेल बनवलं. अशा प्रकारे तुम्ही घरी पण काय टाकाऊ वस्तू असतात त्यांच्यापासून काय करू शकता, छोटी छोटी मॉडेल्स बनवू शकता आणि त्यामधून तुम्ही जे सायंटिफिकदृष्ट्या महत्त्व त्याचं काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी जे मॉडेल बनवलेलं त्याच्यासाठी काही इतर वस्तू नव्हत्या की तुम्ही ते रोजचं जे काही साहित्य वापरत होता त्याच्यामधूनच हे काय केलेलं मॉडेल बनवलेलं. म्हणजे तुम्ही हे छोटे सायंटिस्टमधून पण मोठे सायंटिस्ट बनवू शकता. त्यामुळे त्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. शेवटी मी एवढेच सांगेन की विश्व हे धुक्याने वेढलेले झाकलेले होते, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग घेरलेले होते. ज्ञान विज्ञानातून एक सत्य जाता प्रयत्नाला संपला अंधार.
या मासिकात प्रसिद्धीसाठी पाठविले. म्हणून आजचा दिवस विज्ञान दिन म्हणून निवडण्यात आला. मित्रांनो, आजचे 24वे शतक आजचे विज्ञान युग म्हणून ओळखले जाते. आपल्या दिवसाची सुरुवात विज्ञानातूनच होत असते. मोबाईलचा अलार्म असू दे किंवा घड्याळाचा अलार्म, विज्ञान आपल्यासोबतच आहे. पण आपल्याला विज्ञानातून नक्कीच फायदा झालेला आहे, परंतु आपण विज्ञानामुळे आळशी बनत चाललेलो आहोत. त्यामुळे आपण विज्ञानाचे गुलाम बनता कामा नये. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. यानंतर इयत्ता 8वी क मधील विद्यार्थिनी चैत्राली चव्हाण ही आपली कविता सादर करत आहे.
नमस्कार, माझे नाव चैत्राली चव्हाण. मी इयत्ता 8वी तुकडी क मध्ये शिकत आहे. आज विज्ञान दिना दिवशी मी एक कविता सादर करते. विज्ञानाची क्रांती, विज्ञानाची प्रगती, विज्ञानाचा नवा ध्यास, विज्ञानाने देशाचा केला विकास. या मानवांनो या रे या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या. मानवतेचा जन्म तुमचा विकासाचा शिखरावर घेऊन जा. विश्व हे होते धुक्याने वेढलेले झाकलेले, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले. ज्ञान विज्ञानातून ये सत्य आता प्रत्ययाला, संपला अंधार आता सूर्य ज्ञानाचा उगवला. अंधश्रद्धेचे निर्मूलन करून ज्ञानाचा वसा धरू, जिज्ञासा वृत्ती धारण करू, विज्ञान दिन साजरा करू. विज्ञान शाप की वरदान हे आपल्यावरून ठरते. अंधश्रद्धेची वजाबाकी केल्यास बाकी मात्र विज्ञान उरते. विज्ञानाला आपले समजून विज्ञानाचे ऋण फेडू. विज्ञानाचा डोळा उघडून विज्ञानाला हात जोडू. धन्यवाद.